नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार.
शिवमहापुराण कथेच्या सोहळ्यासाठी मंडपाच्या बाहेरपर्यंत भाविकांची तुडुंब गर्दी; विक्रमी प्रतिसाद!अभिजीत पाटील यांच्या उत्कृष्ट नियोजनाला लोकांचा प्रतिसाद. आमदार सुभाष देशमुख, माजी आमदार राजन पाटील, चेअरमन अनिल सावंत यांनी सहकुटुंब उपस्थित राहून कथेचा लाभ घेतला. प्रतिनिधी. पंढरपूर येथील चंद्रभागा मैदानात 25 डिसेंबरपासून भव्य श्री शिवमहापुराण कथा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. सिंहोर येथील सुप्रसिद्ध पंडित श्री प्रदीपजी मिश्रा महाराज यांच्या ओघवत्या वाणीतून ही कथा ऐकण्यासाठी केवळ पंढरपूर आणि महाराष्ट्रच नव्हे तर अनेक राज्यांमधून भाविकांची लाखोंच्या संख्येने उपस्थिती आहे. आपलं जीवन व्यर्थ वाया घालवण्यापेक्षा सकारात्मक कार्यात इतरांच्या मदतीसाठी, सेवेसाठी समर्पित करा. पांडुरंगाचं नाव घ्या, यातच जीवनाचे सार्थकत्व आहे. हा पंडित श्री प्रदीपजी मिश्रा महाराजांचा संदेश सर्वांसाठी डोळ्यात अंजन घालणारा ठरला. हरिहर भेट हा सोहळा अत्यंत दुर्लभ असा असतो. शिवमहापुराण कथेच्या प्रसंगी आज हरी आणि हरशिव आणि विठ्ठल भेटीचा प्रसंग भाविकांना अनुभवता आला. विठ्ठलाच्या आणि महादेवाच्या स्वरूपात अवतार धारण करत कथेच्या माध्यमातून प्रत्यक्ष हरिहर भेट पाहण्याची संधी मिळाली. जसे जसे दिवस पुढे जात आहेत तसे तसे भाविकांच्या संख्येत आणि कथाश्रवणाच्या उत्सुकतेत मोठी वाढ होताना दिसत आहे. दैनंदिन प्रथेप्रमाणे रोज वेगवेगळ्या मान्यवरांच्या हस्ते पूजन आणि आरतीने कथेला प्रारंभ होतो. माजी सैनिक, नगरसेवक, लोकप्रतिनिधी, संत मंडळी, ज्येष्ठ नागरिक यांच्यानंतर आज सोहळ्यात वैद्यकीय सेवा देणाऱ्या डॉक्टरांच्या हस्ते पूजन आणि आरती करण्यात आली. आपल्या कार्यकुशलतेमुळे आणि कर्तृत्वामुळे पंढरपूरमधील नागरिकांच्या व तरुणाईच्या मनावर आपला वेगळा ठसा उमटवणारे कथेचे यजमान श्री अभिजीत पाटील हे देखील संपूर्ण कथा आयोजन, नियोजन समिती व सर्व व्यवस्थित नेहमीप्रमाणे अत्यंत सक्रियपणे सहभागी होत आहेत. महापुराण कथा श्रवण करण्याचे भाग्य हे देवदुर्लभ असून उर्वरित 2 दिवसाची कथा श्रवण करण्यासाठी भाविकांनी मोठ्या संख्येने यावे व या कथेचा लाभ घ्यावा असे आवाहन अभिजीत पाटील यांनी केले आहे.
बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.